आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील यांनी काल नेरळ शहराला भेट दिली. त्यांच्या या दौऱ्यानं नेरळ परिसरात एकच उत्साह संचारला होता. शिवसैनिकांच्या फटाक्यांच्या गजरात, भगव्याच्या लहरीत आणि घोषणांच्या निनादात खासदार पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. खासदार पाटील हे नेरळ येथे एका कार्यक्रमासाठी आले असताना नेरळ शिवसेना शाखेच्या आमंत्रणावरून त्यांनी शाखेला भेट दिली. नेरळ शहर प्रमुख बंडू क्षीरसागर यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांच्या समवेत असलेले उद्योजक अजय दळवी आणि जयेंद्र घुणे यांचाही यथोचित सन्मान यावेळी करण्यात आला. खासदार संजय पाटील यांनी आपल्या भाषणात ठामपणे सांगितलं, मी खाली हात आलो नाहीये. गोदरेज कंपनी खालापूर तालुक्यात उभारली जाते. अजय दळवी याचं नेतृत्व करणार आहेत आणि या कंपनीत स्थानिकांना प्रथम प्राधान्य देण्याचं मी स्पष्टपणे सांगितलंय. गरजूंना आणि पात्र तरुणांना नोकरीचे दारं खुली होणार आहेत. यापुढे बोलताना खासदार दीना पाटील म्हणाले की संघटन हेच बलस्थान आहे. पक्षासाठी प्रत्येकानं एक दिलानं काम केल्यास शिवसेना पुन्हा ताकदीनं उभी राहील. काम करत राहा, आवाज उठवत राहा. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पुन्हा सत्तेच्या शिखरावर पोहोचेल. या कार्यक्रमास नेरळ शहरातील ज्येष्ठ शिवसैनिक संजय मनवे, माजी शहर प्रमुख रोहिदास मोरे तसेच आजी माजी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खास करून दळवी साहेबांना बरोबर घेऊन आलो इकडे. दळवी साहेब इकडे गोदरेज कंपनी आली आहे ना, दळवी साहेब लीडर आहेत, त्यांना मुद्दामून युनियनचे लीडर आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांना मुद्दामून घेऊन आलोय का काय चाललंय, कसं किती येणार आहे तिकडे, किती तुम्हाला रोजगार कसं मिळणार आहे इकडे, ते त्याच्यासाठी घेऊन आलोय. जरा यांच्या संपर्कात राहा आणि कसं करायचं आपल्या मार्फत पण लोकांना त्यांना काय तिकडे काय गरज लागणार आहे, किती वाढणार आहे, खूप मोठी संख्येवर लागणार आहे, तर स्थानिक लोकांना तिकडे घेतलं पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती केली म्हणून तिकडे माझ्या मतदारसंघात तिकडे विक्रोळीला कारखाना आहे मोठा, तो इकडे अर्धा शिफ्ट झाला, आता अर्धा येणार आहे, दहा बारा हजार लोक इकडे लागणार आहे. तर तेव्हा तुम्ही लोक ऍक्टिव्ह राहून जरा तुम्ही संपर्कात राहा साहेबांच्या आणि आपले स्थानिक लोक प्राधान्य मिळायला पाहिजे. तर स्थानिक लोकांना म्हणजे टेक्निशियन पाहिजे, त्यांना टेक्निकल लोक पाहिजे, ते भेटत नाही. आता ग्रॅज्युएट भेटतात, एम बी ए भेटतात, पण ते टेक्निकल पाहिजे लोक त्यांना. तर टेक्निकल लोक आता आता अजून वेळ आहे, सुरू फर्स्ट फेज झालंय, सेकंड फेज झालंय, तर आपण जरा लवकर त्यांच्याकडून समजून घ्या का कसं केलं पाहिजे आणि जरा संपर्कात राहून आपल्या जास्तीत जास्त स्थानिक लोकांना मिळायला पाहिजे याचा जरा प्रयत्न करा. नाही तर आम्ही सर्व मुंबईहून आणि बाहेरून सर्व येतात, असं व्हायला नको, हा, तसं व्हायला नको. हा.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.